मागच्या वेळेस आपल्याला जसं माहिती आहे की कुंभारीमध्ये आपण एक आदर्श अंगणवाडी सुरू केली होती. त्या अनुषंगाने आपण गुणवत्ता वाढीसाठी पण बरेच प्रयत्न करतो आहे आणि ॲज अ सीईओ म्हणून, ॲज अ मुख्य कार्यकारी अधिकारी मी प्रमुख आहे जिल्ह्याची आणि माझ्या संस्थेवरती माझा विश्वास हा अटळपणे मी बोलण्यातूनच व्यक्त करू नये तर ते कृतीमधूनही व्यक्त झाला पाहिजेत. म्हणून ती सुरुवात माझ्या मुलीपासून, माझ्या अंगणवाडीपासून सुरुवात झाली पाहिजे, हीच त्याच्यामागची इच्छा आहे माझी. आणि तो विश्वास मला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे की ह्या शाळा आपल्या आहेत, ह्या अंगणवाडी आपल्या आहेत, इथे खूप सुविधा आपल्याला शासनामार्फत दिल्या जातात. त्याचा पुरेपूर मला वाटते उपयुक्त जर उपयोग करून घ्यायचा असेल तो पालकांवरती पण तितकीच जबाबदारी आहे. ते जाणून घ्यायला पाहिजे, तिथपर्यंत यायला पाहिजेत आणि वेळोवेळी तुम्ही पालक भेटीसाठी पण यायला पाहिजे, मीटिंगसाठी यायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं केलं जातं त्याच्यामध्ये तुमचं नोंदणी तुम्ही मला वाटते तिथे केली पाहिजेत आणि तोच त्याच्यामागचा एक उद्देश होता.
खरं तर कामाचा व्याप असतो IAS म्हणल्यानंतर, मात्र तरी देखील एक पालक म्हणून आता तुम्ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आलेला, ते एक पालक म्हणून काय भावना आहेत त्या एका मुलीला?
नाही, नाही, बॅलन्स ठेवावाच लागतो. कुठेतरी अन्याय होतोच. आई म्हणून आपल्या पुरुषप्रधान देशातनी आईवरती जास्त जबाबदारी असते. आज पण तुम्ही पालक मीटिंग होती पण मला प्रामुख्याने आईच दिसली. आज पण मीच इथे उभी आहे, त्यामुळे ती जबाबदारी असतेच निश्चितच. पण शेवटी आपण जन्म दिला आहे, आपली जबाबदारी आपल्याला सोडता कामा नये. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका जशी शिक्षण असेल, वाढ असेल, पोषण असेल, ह्या गोष्टी तर प्रामुख्याने आपण पाळल्याच पाहिजेत आणि तो बॅलन्स ठेवून मला ते सगळ्यांसाठीच करावं असं वाटतंय.
जिल्ह्यातले अनेक पालक आपल्या विद्यार्थ्यांना गणवेशामध्ये बघण्यासाठी इच्छुक आहेत, मात्र अजूनही गणवेशाचा प्रश्न निकाल नाही, त्याबद्दल.
हो, गणवेशाचं थोडंसं आहे शासनामार्फत थोडंसं लांबणीवर गेलेलं आहे, पण I am very sure की ते लवकरात लवकर पोहोचतील म्हणून. आता कापड
शासनाकडे काही गाईडलाईन्स आलेत किंवा काही सूचना आलेत की?
नाही आमच्यापर्यंत तर मला बघून घ्यावं लागतील त्याविषयी.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.